सोलापुरातील गरज नसलेल्यांचा शस्त्र परवाना होणार रद्द. सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागात 4078 तर शहरातील 502 जणांकडे शस्त्र परवाने आहेत. जिल्ह्यातील तेवढ्या व्यक्तींना खरोखरच शस्त्रांची गरज आहे का, याचा पडताळणीचे आदेश पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी दिले आहेत. तत्पूर्वी लोकसभा व विधानसभा निवडणुकीवेळी शस्त्र जमा केलेल्या ज्या परवानाधारकांनी शस्त्र नेले नाहीत अशा 1325 जणांचे परवाने रद्द करण्यासंदर्भातील प्रस्ताव अधीक्षक कार्यालयाने जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवला आहे. त्यावर जानेवारी अखेर निर्णय अपेक्षित आहे. जिल्ह्यातील ग्रामीण भागातील गरजूंना जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखालील समितीच्या माध्यमातून शस्त्र परवाना दिला जातो, तर शहरी भागातील अर्जदार व्यक्तींना पोलीस आयुक्तालयाकडून शस्त्र परवाना मिळतो. पण बीडमध्ये परवान्याच्या शस्त्राचा गैरवापर होत असल्याचा प्रकार समोर आल्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील शस्त्र परवानाधारकांना सध्या खरोखरच शस्त्राची गरज आहे का, त्यांचे वय सध्या किती आहे आणि ते शस्त्र चालवण्यासाठी सक्षम आहेत का, त्यांचा सध्याचा व्यवसाय, त्यांना असलेला संभाव्य धोका अशा सर्व बाबींची पडताळणी तालुक्यातील पोलिसांमार्फत केली जात आहे. सोलापूर जिल्ह्यातील शस्त्र परवान्यांची सध्याची स्थिती: एकूण शस्त्र परवाने 4580, सोलापूर शहरातील शस्त्र परवानाधारक 502, ग्रामीण भागातील शस्त्र परवाने 4078, तर शस्त्र परवाने रद्दाचा प्रस्ताव 1325.